होतात. मतदानाच्या आदल्या दिवशी असं काय घडलं की तुम्हाला शिंदे गटात यावं लागलं?
सकाळी Sanjay सावंत साहेबांची बोलत असताना त्यांनी माझ्यावरती डायरेक्ट शंका निर्माण केली की तुम्ही जळगावात काम करत नाहीये. मग आता हे आपण पत्रकार महोदय म्हणून किंवा तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून तुमच्या लक्षात येत आहे की मी काम करतोय. माझ्या माध्यमातून मी सर्वांना संपर्क करतो, व्यापाऱ्यांशी केले, काही विद्यापीठातून केले, काही यांच्याशी केले, आणि ते माझ्यावर जर शंका घेत असतील आणि आरोप लावत असतील की मी काम करत नाहीये, मग कशासाठी आपण त्यांच्यासोबत काम करावं? उलट जिथं न्याय मिळत असेल तिथं तरी, नाही तर समाधानी आपल्याला. मी कोणत्या पदासाठी कोणत्या याच्यासाठी गेलेलो नाही आणि जात नाही आहे, परंतु प्रामाणिकपणाने काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. मी आपण पाहिलेलं आहे की सर्व ठिकाणी रॅल्यांमध्ये सुद्धा हजर राहिलो. काल तुम्हाला सांगायला, आता मी तुमच्यासमोर सांगतो, माझ्या मोठ्या सख्या भावाचं बायपास आहे झालं काल, आणि तिथं सर्व परिवार, डॉक्टर काका, डॉक्टर जी भंगाळेपासून माझा परिवार तिथं पुण्याला होता आणि मी इथं ही शेवटची रॅली आहे म्हणून मी जळगावला थांबलो शिवसेनेच्या रॅलीसाठी. म्हणून हे फळ मला ते Sanjay सावंत साहेबांनी दिलं का की तू काम करत नाही? याच्यापेक्षा मोठा धक्का काय?
काही पदाधिकाऱ्यांचा त्रास होता त्या ठिकाणी तुमच्या
याविषयी तुम्ही वरिष्ठांशी काही चर्चा केली का?
स्थानिक
पदाधिकाऱ्यांचा
Sanjay राऊत किंवा इतरांशी काही
पदाधिकाऱ्यांचा त्रास होता का काही स्थानिक पद?
स्थानिक पदाधिकारी मला त्रास देऊ शकत नाही. माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे, ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने काम करतात. मला कुठे टक्का किंवा माझं कोणत्या हिशोबात मी त्यांच्या याच्यात मी आडवा येत नाही, मला कोणते काही घेणं देणं नाही.
Sanjay राऊत यांच्याशी काही चर्चा झाली का आपली?
भाऊ, तुमचा दावा आहे
सावंत साहेब, Sanjay राऊत साहेबांनी नक्कीच आताच आपण सर्व समोर होतात तेव्हाच फोन आला आहे, काही हे नाही. राऊत साहेबांनी सांगितलं की विष्णू तू घाईगर्दीत निर्णय घेतोय. म्हटलं साहेब मी विचार करतो आणि आपल्याला सांगतो. तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही बसलेला राहिलात, मी थोडा वेळ विचारही केला, परंतु भाऊ आणि आपलं सर्वच आलं आणि ठरलं असल्या कारणाने मी तो प्रवेश आता केलेला आहे आणि आजपासून मी युतीचं काम करणार.
भाऊ, ठाकरे गटाचा तुम्ही राजीनामा दिलेला आहे असा तुमचा दावा आता आहे, पण ठाकरे गटाकडून एक पत्र Vairal केलं जातं की तुमची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
हकालपट्टी.
अकलपट्टी केव्हा ते कसं आहे, खोटं बोलायचं आता नेटून बोलायचं आहे त्यांनी. मी सकाळी जर 10-11 वाजेपासून सांगून आलो आहे, आता गुलाब भाऊ इथं आलेले आहेत केव्हा, आणि तुम्ही स्वतः मीडिया तुम्ही किती वेळपासून येऊन थांबलेले आहेत आणि तुमच्या समोर ते पत्र आता आलेलं आहे. म्हणजे प्रवेश करतोय आणि तेव्हा ते पत्र येत आहे, याचा अर्थ त्यांना काय, त्यांनाही नकोसा होतो का मग? याचा अर्थ असं म्हणावं लागेल मला, म्हणजे माझा दोष नाही आहे मग मी जर प्रवेश केला आहे तर असं म्हणावं लागेल.
हो, ज्यावेळेस शिवसेना एक संघ होती त्यावेळेस देखील Sanjay सावंतांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. म्हणजे रावेरचे त्यावेळेचे संपर्क प्रमुख त्यांनी Sanjay सावंतांवर खापर फोडलं होतं. शिवसेना शिंदे गट फुटून वेगळा झाला, त्यानंतरही Sanjay सावंतांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. सावंतांची हुकुमशाही तिकडे चाललेली आहे का?
नाही, मी त्याच्यावर काही बोलणार नाही. आपण तुम्ही स्वतः पाहत आहात कशा प्रकारे ते काम चालू आहे.
मी फक्त मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राऊत साहेब असतील, यांचे पुनश्च मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्याला ज्यावेळेस शिवसेना एक संघ होती त्यावेळेस जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली होती आणि मी तो न्याय देण्याचं काम त्या माध्यमातून केलं आहे. आक्रोश मोर्चा असेल, विविध ठिकाणी म्हणजे राऊत आदित्य ठाकरे साहेब आले असतील तन मन धनाने की ज्यावेळेस खासदारकीचा उमेदवार डिक्लेअर नसेल, सुभाष चौकातली सभा असेल किंवा राऊत साहेबांची सभा असेल, या टायमाला मी जे माझ्या परीने जिल्हा प्रमुख या नात्याने जे करण्याचं कर्तव्य काम होतं ते पूर्ण केलेलं आहे. त्यांनी कशा प्रकारे काम करावं हा त्यांचा विषय आहे.